नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण या ब्लाऊजची खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत, तीही तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी हे ब्लाऊज पीस अगोदरच कट करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी हा प्लेन कपडा घेतलेला आहे. तर हा जो प्लेन कपडा आहे तो बाहीसाठी आलेला होता. आपण याची लांब बाही केलेली आहे आणि हा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे बाही तयार करून त्याच्यातूनच आपण पाठीमागच्या गळ्याला खूप सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे. तर याची आता आपण उंची व रुंदी पाहूयात. तर या ठिकाणी मी उंची घेतलेली आहे साडेतेरा इंच. हे ब्लाऊज शिवून तयार होतं साडेबारा इंच. रुंदी पाहूयात. हे ब्लाऊज आहे आपलं चौतीस साईजचं. चौतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा असतो म्हणजे साडेआठ इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी दोन इंच वाढवून घ्यायचं असतं, म्हणजे एकूण रुंदी येते आपली साडेदहा इंच. आणि या ठिकाणी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मुंढा घेतलेला आहे सहा इंच आणि दीड इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण पाठीमागच्या गळ्याची रुंदी घेऊया. तर आपल्या पाठीमागच्या गळ्याची रुंदी आहे अडीच इंच. तर या ठिकाणी अडीच इंचावरती एक टिक करून घ्यायची आणि इथून खालच्या साईडने गळ्याची उंची घ्यायची. तर याच्या पाठीमागच्या गळ्याची उंची आहे साडेआठ इंच प्लस त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे म्हणजे नऊ इंच. या ठिकाणी नऊ इंचावरती एक टिक करून घ्यायची आणि खालच्या साईडने आपला गळा अडीच इंच आला आहे की नाही ते पाहायचं आणि गळा मार्किंग करून घ्यायचा. तर या ठिकाणी आपण गळ्याला आता आकार देऊन घेऊयात. तर या ठिकाणी मी मटका गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. मटका गळा करायचा आहे आणि आणि जो प्लेन कपडा आहे त्याच्यापासून आपण या गळ्याच्या साईडने खूप सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. तर इथून खालच्या साईडने अडीच इंचावरती एक टिक करून घ्यायची आणि या ठिकाणी साडेसहा इंचावरती एक टिक करून घ्यायची. ज्या ठिकाणी आपण अडीच इंचावरती टिक केलेली आहे त्याच्या आतल्या साईडनी पाव इंचावरती एक टिक करून घ्यायची आणि ज्या ठिकाणी आपण साडेसहा इंचावरती टिक केलेले आहे त्याच्या बाहेरच्या साईडनी पाऊण इंचावरती एक टिक करून घ्यायची. तुम्हाला जर गळा मोठा आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी एक इंचही करून घेऊ शकता. तर आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण गळ्याला आकार दिल्यानंतर आपल्या गळ्याचाही आकार खूप व्यवस्थित येतो. तर या ठिकाणी आपण मटका गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हा गळा आपण कट करून घेऊयात.
तर या ठिकाणी आपला गळा हा अशा पद्धतीने तयार होतो. या ठिकाणी पाहू शकता आपल्या गळ्याला कशा पद्धतीने आकार आलेला आहे. तर या ठिकाणी आपली पाठीमागच्या भागाची कटिंग तयार आहे. तर हा पाठीमागचा भाग आपण आता शिवून घेऊयात. अस्तर अगोदर आपण खालच्या साईडने टाकलेला आहे आणि याच्यावरती आता आपण ब्लाऊज पीसचा भाग टाकून घेऊयात. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू गेली पाहिजे आणि वरच्या साईडने उलटी बाजू आली पाहिजे. हा भाग आता आपण अस्तरच्या साईडने करून घेऊयात. अगोदर आपण कमरेच्या भागाला शिलाई देऊन घेऊयात, म्हणजे आपल्याला गळ्याला शिलाई व्यवस्थित देता येते. आता आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊयात. गळ्याला शिलाई आपल्याला पाव इंचावरती देऊन घ्यायची आहे. या कमरेच्या भागाला मी पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त शिलाई देऊन घेतलेली आहे, कारण या ठिकाणी आपण पट्टी लावलेली नाही. आपण आता गळ्याला शिलाई देऊन घेऊयात. आता आपण हा एक्स्ट्रा कपडा आणि हा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊयात. तर या ठिकाणी मी एक्स्ट्रा कपडा हा कट करून घेतलेला आहे आणि गळ्यालाही थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेतलेले आहेत. तर हा भाग आता आपण पलटी करून घेऊयात. आता आपण इथून गळ्याला शिलाई देऊन घेऊयात. शिलाई देत देत खालच्या साईडने हा कपडा बरोबर करून घ्यायचा, म्हणजे जो अस्तरचा भाग असतो तो वरच्या साईडने दिसला नाही पाहिजे. इथून आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊयात. कमरेच्याही भागाला आपण शिलाई देऊन घेऊयात इथून. तर या दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा असतो तो कट करून घ्यायचा असतो. तर या ठिकाणी हा भाग आपला तयार आहे. तर आता आपण डास देऊन घेऊया. डास देण्यासाठी आपल्याला शोल्डरचं सेंटर घ्यावं लागतं आणि खालच्याही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि डास देऊन घ्यायचे. तर डासाची उंची आपण चार इंच घेणार आहोत, साडेचार इंचही घेतले तरी चालतं. तर या ठिकाणी आपला हा भाग तयार आहे. तर आता आपण डिझाईन तयार करून घेणार आहोत. तर हा भाग मी बाजूला ठेवत आहे. या प्लेन कलरच्या कपड्याची आपण डिझाईन तयार करणार आहोत. तर याच्या आपण साडेतीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत इथून.
तर या पट्टीला आता आपण सेंटरवरून फोल्ड करून घेऊयात आणि इथून एक शिलाई देऊन घेऊयात. तर याचा आपल्याला बंद तयार करायचा आहे. तर या ठिकाणी या पट्टीला आपण आडवी शिलाई देऊन घेऊयात. इथून ही पट्टी आपण पलटी करून घेऊयात. या सुईने ही पट्टी मी पलटी करणार आहे. या ठिकाणी आपला हा बंद तयार आहे. याला थोडा हाताने प्रेस करायचं किंवा याच्यावरती प्रेस फिरवले तरी चालतं. तर याला आता आपण चुन्या पाडणार आहोत. तर याला चुन्या पाडत असताना शिलाई सेंटरहून देऊन घ्यायची. शिलाई देत देत चुन्या पाडून घ्यायच्या, सेंटरहून शिलाई देऊन घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चुन्या पाडून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली ही फ्रिल तयार आहे. तर आता आपण पाठीमागलचा भाग घेऊयात. या ठिकाणी ठेवायचं, या गळ्याच्या साईडनी बरोबर ठेवायचं आणि इथून या सेंटरहून शिलाई देऊन घ्यायची. या ठिकाणी शिलाई देत असताना शिलाई एकदम सावकाश देऊन घ्यायची, गडबड करायची नाही. या फ्रिलला आता आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. आपण हे छोटे मणी लावून घेऊयात. या ठिकाणी मी सुई व दोरा घेतलेला आहे. तर या ठिकाणी दोरा हा मी डबल फोल्ड घेतलेला आहे. तर हे मणी लावायचे कसे या ठिकाणी काळजीपूर्वक पहा. सुई खालून घालायची आणि वरच्या साईडने काढायची, बरोबर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपली चुनी आलेली आहे तिथपर्यंत. आणि हे जे टोक आहे ते इथपर्यंत घ्यायचं. इथून आपण सुई काढून घेऊयात या टोकापासून अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी एक मणी ओवून घ्यायचा. या मण्याला आपण डबल पॅक करून घेऊयात.
नंतर ही चुनी घ्यायची इकडच्या साईडने इथं अर्ध्यापर्यंत, याच्या टोकापाशी सुई काढायची. या ठिकाणी एक मणी ओवून घ्यायचा. नंतर हे टोक घ्यायचं अर्ध्यापर्यंत. नंतर हे टोक घ्यायचं. अशा पद्धतीने इकडच्या साईडचं एक टोक घ्यायचं, दुसऱ्या साईडचं एक टोक घ्यायचं. आपली डिझाईन खूप सुंदर दिसते, इथे पाहू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व फ्रिलला मणी लावून घेणार आहे. या ठिकाणी आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी मी रेडीमेड दोरी व कपड्याचे लटकन तयार करून घेतलेले आहेत. हे लटकन ही खूप सुंदर दिसत आहेत. ही जी फ्रिल तयार केलेली आहे ती आपण बाही शिवल्यानंतर जो कपडा उरलेला होता त्याच्यापासून तयार केलेली आहे. तसंही हा कपडा वेस्टच जाणार होता, हा वेस्ट कशाला घालायचं, त्यामुळे मी ही आयडिया केलेली आहे. ही डिझाईन तयार करून या ठिकाणी पाहू शकता आपली डिझाईन ही खूप सुंदर दिसत आहे आणि आपला कपडाही वेस्ट झालेला नाही. तुम्हीही नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करून पहा. जेव्हा अशा पद्धतीचे ब्लाऊज असतात, एका साईडला बाहीसाठी कपडा येतो आणि दुसऱ्या साईडनी हा बॅकसाठी आणि फ्रंटसाठी कपडा येतो, तेव्हा बाही शिवून झाल्यानंतर जो कपडा उरतो त्यामधून अशा पद्धतीची डिझाईन तयार करून पहा. कपडाही वेस्ट होत नाही आणि डिझाईनही खूप सुंदर तयार होते, इथे पाहू शकता. तर ही डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कॉमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येईल आणि तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.